नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. माझ्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण वास्तुशास्त्रामधील संकल्पना शिकतोय की ज्यायोगे आपण वास्तूचा अभ्यास करायला पुढे आपल्याला सोपं पडेल. अनेक संकल्पना आतापर्यंत आपण बघितल्या, त्याच्यातली एक वेगळी अभ्यासात्मक आणि आपल्याला सगळ्यांना विचार करायला लावणारी एक संकल्पना मी आज तुम्हाला सांगणार आहे. घडलेली घटना जी आहे ती प्रथम मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यावरनं तुम्हाला ती सांगत असताना त्याचा अनुभव येईल आणि पुढे मग आपण त्याचं एक्सप्लेनेशन देऊ. साधारणतः 2010ची गोष्ट आहे. माझे एक विद्यार्थी आहेत, अर्थात आता इथे नाव कोणाचंच घेणार नाही कारण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करत असतं. तर ते माझ्याकडे एकदा आले आणि म्हटलं की सर, मी तर जस्ट आता तुमच्याकडनं शिकलेलं आहे, मला तसा काय अनुभव नाही आहे, तर मी काम करायला सुरुवात करतोय, तर तुम्ही मला बॅकअप द्याल का? मी म्हटलं बिंदास बॅकअप द्याल, देईन, काही प्रॉब्लेम नाही. आणि मग त्यांनी जस्ट डायलमध्ये ॲडव्हर्टाईज दिली, डायरेक्ट बिंदास दिली, काय अनुभव नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट जस्ट डायलमध्ये ॲडव्हर्टाईज दिली. आणि काही दिवसांनी, मला माहिती नाही 15 दिवस का महिना झाला असेल, एक समोरून कॉल आला त्यांना की असं असं तुमची ॲडव्हर्टाईज बघितली आम्ही, तर अर्जंट तुम्ही आजच्या आज आमच्या घरी येऊ शकाल का, असं त्यांना कॉल आला. ते पण गेले, ते दुसरं काही काम तेवढं नव्हतं आणि एवढे बिझी पण नव्हते कारण स्टार्ट होते ते त्यांच्या कामाची. त्यांनी बॅग उचलली, निघाले अर्जंटमध्ये. त्याच्या त्याच दिवशी ते त्यांच्या घरी व्हिजिटला गेले. व्हिजिटला गेले वगैरे सगळं बघितलं आणि त्यांनी मला कॉल केला की संजय सर, अर्जंटमध्ये तुम्हाला मला भेटायचं आहे, कारण समोरचा एक क्लायंट आहे, कारण तिथूनच त्यांनी हे केलं, समोरचा एक क्लायंट आहे, त्या क्लायंटनी अर्जंटमध्ये 1, 2, 3 दिवसामध्ये आपल्याला रेमेडीज करायला सांगितलेली आहे, तर त्यासाठी अर्जंटमध्ये तुम्हाला मला भेटायचं आहे. मग मी त्यांना सांगितलं ठीक आहे, तुम्ही मुंबईवरनं निघत असाल तर निघा, ठाण्यावर आल्यावर मला कॉल करा, मी तुम्हाला ऑफिसमध्ये भेटतो. आणि मग ते ऑफिसमध्ये आले, सगळं आम्ही प्लॅनवर डिस्कस केलं आणि प्लॅनवर डिस्कस करताना त्यांनी मला प्रश्न विचारला की संजय सर, कॅन्सर होण्यासारखं ह्या वास्तूमध्ये काही आहे का? त्यांचा प्रश्न ऐकल्यावर मी एकदम हे झालं, म्हटलं अचानक असा प्रश्न का तुम्ही विचारताय? तर ते बोलले की ह्या घरामध्ये जी राहणारी लेडी आहे तिला कॅन्सर झाला आहे आणि येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये तिचं त्याच्या संदर्भातलं ऑपरेशन होणार आहे आणि म्हणजे ती जे काही गाठ वगैरे आहे ती काढायची आहे आणि म्हणून त्यांनी अर्जंटमध्ये आपल्याला रेमेडीज करायला सांगितलेली आहे. तर म्हटलं ह्या वास्तू, मग मी परत चेकिंग केलं, वास्तूमध्ये काय आहे का. तर म्हटलं वास्तूमध्ये टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू जे आम्ही बघतो ते टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू काहीही दोष दिसत नाही. मग आम्ही दुसरी थेरपी वापरली, ती म्हणजे डाउजिंग थेरपी. तुम्हाला कदाचित माहिती असेल लोलकशास्त्र. तर डाउजिंग थेरपीने मी तिथं बघितली तर हा कुठला तरी बाहेरचाच बाधेचा प्रॉब्लेम आहे त्यांना. वास्तूमध्ये तर दिसत नाही, पण बाहेरचाच काहीतरी बाधेचा प्रॉब्लेम आहे. मी त्यांना सांगितलं, एक काम करा, तुम्ही त्यांना कॉल करा, त्यांच्याशी बोला आणि पहिला हिस्ट्री समजून घ्या आणि नंतर मग आपण तोपर्यंत रेमेडीजच्या तयारीला आपण लागू, काय प्रॉब्लेम नाही. तर ती जी व्यक्ती होती बाई, फार मोठं इंडस्ट्रियलिस्ट आहे, त्यांचं नाव आता मी घेत नाही. पूर्वी गोवा ह्या भागामध्ये राहत होते. ही गोष्ट 2010ची आणि 2010मध्ये ते 9मध्ये झाले असेल, आमची भेट 10मध्ये झाली, 9-10च्या दरम्यान भेट झाली. आले ते मुंबईला. मुंबईला आल्यावर त्यांनी पहिलं घर मलबार हिल ह्या साईडला, कारण हे सगळे इंडस्ट्रियलिस्ट तुमच्या लक्षात येईल, सगळे त्या पद्धतीने राहतात. मलबार हिल ह्या पॉश एरियामध्ये त्यांनी एक साधारणतः 2500 स्क्वेअर फीटचं घर भाड्याने घेतलं आणि राहायला लागले. आणि 6 ते 9 महिनेच फक्त झाले असतील त्यांना, एखाद महिना पुढे मागे होईल, कारण आता 14-15 वर्ष झाले त्या गोष्टीला. 6 ते 9 महिने झाले आणि त्या बाईला कॅन्सर डिटेक्ट झाला. ती बाई बोलायला लागली की मला कॅन्सर होऊच शकत नाही, मी दररोज एक्सरसाइज करते, मी दररोज डाएट फॉलो करते, मी दररोज योगा करते. आज सुद्धा, आज 2024ची गोष्ट चालू आहे, आज सुद्धा जर त्या व्यक्तीला, बाईला जर तुम्ही बघितलं तर ती बाई आजी झालेली आहे, पण तुम्हाला वाटेल की 40-50ची बाई आहे. आजी झालेली बाई आहे, पण 40ची बाई 50ची बाई वाटेल. त्याच्या आतमध्ये एवढी स्लिम ट्रिम, एवढी स्लिम ट्रिम, आज सुद्धा ती योगा करते. पण ते मी तिचा विश्वासच बसत नव्हता. पण शेवटी सत्य सत्य स्वीकारायला लागलं की हो, कॅन्सर डिटेक्ट झाला. आणि तिला वाटलं की का कॅन्सर झाला. मग त्यांच्या लक्षात आलं, मी त्या जुन्या घरा होते तिथून ह्या ठिकाणी आल्यावर तर नाही ना. आणि म्हणून जे माझे विद्यार्थी होते त्यांना त्यांनी तिथे बोलवलं आणि मग वास्तू करायला लावली. आणि माझ्या लक्षात आलं, भाड्याचं घर आहे, भाड्याचं घर आहे, मग हे घर कोणाचं आहे? कारण घराचाच टेक्निकल आम्ही अनालिसिस केला तर इथे कॅन्सर होण्यासारखे काही जे पॉईंट्स आम्हाला माहिती आहेत किंवा जे आम्ही अभ्यासतो ते तर तिथे नव्हते. मग आम्ही लोलकशास्त्राचा अभ्यास केला. त्या लोलकशास्त्राने आमच्या लक्षात आलं हा काहीतरी बाहेरचा प्रॉब्लेम आहे, हा वास्तूचा प्रॉब्लेम नाही. मग त्यांना सांगितलं ही वास्तू जी तुम्ही घेतली ही कोणाची घेतली?
त्यांनी जे सांगितलं उत्तर ते ऐकल्यावर आता तुमच्या लक्षात येईल की काय आपण आपल्या जीवनात होऊ शकतं ते तुम्ही बघा. आणि त्यांनी सांगितलं की ही जी वास्तू आहे, ही वास्तू शेअर मार्केटमध्ये ज्यांनी, आता ही गोष्ट कदाचित तेव्हा त्यांना माहिती आहे नाही, मला पण माहिती नाही, शेअर मार्केटमध्ये ज्यांनी खूप मोठा घोटाळा केला, एक तर पहिला आहे जो बिग बुल, त्याचं नाव आता घेण्यात अर्थ नाही, आणि दुसरा एक माणूस आहे त्याचंसुद्धा नाव घेत नाही, चुकीचं होऊन जाईल ते, त्याने घोटाळा केला, त्याचं ते घर होतं. आता विचार करा, शेअर मार्केटमध्ये ज्याने प्रचंड मोठा घोटाळा केला, करोडो रुपयांना लोकांना त्यांनी डुबवलं, अक्षरशः डुबवलं, त्याचं ते घर होतं. आणि अर्थात लोक कदाचित घरी यायला लागले असतील, घराचा पत्ता शोधत त्रास देत असतील, म्हणून त्यांनी घर ते बदलून कुठे दुसरीकडे गेला असेल आणि ही मंडळी मुंबईला आली आणि यांना ते घर खाली मिळालं आणि हे त्या घरामध्ये गेले, राहायला गेले आणि 6 ते 9 महिन्यामध्ये त्या बाईला कॅन्सर डिटेक्ट झाला. स्लिम ट्रिम, दररोज एक्सरसाइज करणारी, दररोज योगा करणारी, डाएट फॉलो करणारी आणि आजसुद्धा आजी झालेली बाई तुम्हाला 40, 45, 50तली दिसेल आजसुद्धा. त्याचं कारण की हजारो लाखो लोकांनी तो जो काय व्यक्ती आहे ज्यांनी तो फ्रॉड केला त्याला प्रचंड शिव्या शाप दिले असतील, ते शिव्या शाप त्याला तर लागलेच असते 100%, पण ते त्यांच्या घरामध्ये गेले, घरामध्ये त्याची एनर्जी स्टोअर झाली, त्याला तर त्याचा त्रास झालाच असेल आणि कदाचित लोकांमुळे तो वैतागून गेला असेल, पण जसं दुसरा माणूस त्या घरामध्ये गेला त्या शिव्या शापांचा इफेक्ट दुसऱ्या व्यक्तीला झाला की ज्याचा त्याच्याशी काही संबंध नाही. म्हणजे लक्षात घ्या, आपण जे काय दिवसभर कर्म करतो, आपण जे काय लोकांना भेटतो, आपण जे काय कम्युनिकेशन करतो, व्यवहार करतो, लोकांना भेटतो, ह्याने माणसाची एनर्जी एक्सचेंज होते. आपण चांगलं कर्म केलं तर लोक आपल्याला चांगलं बोलतात, आपण वाईट कर्म केलं तर लोक आपल्याला वाईट बोलतात आणि ही सगळी एनर्जी घेऊन आपण आपल्या घरामध्ये येत असतो. आणि म्हणून आमच्या संतांनी सांगितलं की नेहमी सत्कर्म करा, दान धर्म करा, धर्माने वागा. ते वचनं माहिती आहेत ना, सत्यम वद, धर्मंचर, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, स्वाध्यायान्मा प्रमदः.
हिची जी काय 7 एक वचनं दिलेली आहेत ना, ही त्याच्यासाठी दिलेली की माणूस जेव्हा बाहेर जातो, अनेक लोकांशी भेटतो, बोलतो, एनर्जी एक्सचेंज होते, ते आपल्याबद्दल काही मत व्यक्त करतात, मग ते पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, आणि ही सगळी एनर्जी घेऊन आपण आपल्या घरात येतो. आणि ही घडलेली घटना आहे. आज सुद्धा त्यांच्याशी आमचा संपर्क आहे, कारण त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांचा विश्वास बसला, आम्ही रेमेडीज केल्या, त्यांचं जे काय ऑपरेशन होतं ते सक्सेस झालं, त्याच्यातून ते बाहेर पडल्या. आणि आजसुद्धा आमचा 14 वर्ष झाले आमचा त्यांचा संबंध आहे. इंडस्ट्रियलिस्ट असल्यामुळे प्रचंड मोठं त्यांचं व्याप आहे आणि वास्तुशास्त्राचं गेल्या 10 वर्षापासून जे आमचे ते मोठे क्लायंट आहेत. तर सांगायचा भाग असा आहे की तो जो काय गफला केलेला माणूस आहे, त्याला जे काही शिव्या दिल्या, त्याला दिल्या ना लोकांनी शिव्या, त्याला दिलेल्या शिव्या त्याच्या घरापर्यंत पोचल्या. तो जिथं कुठे XYZ राहत होता आणि त्या घरामध्ये ते साचून राहिल्या. तसं आपल्या पण घरामध्ये आपण जे काय आपण बाहेर काम करतो त्याची एनर्जी घेऊन येतं, ती आपल्या घरात राहते, साचते आणि त्याचा इफेक्ट आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आणि आपल्या पुढच्या पिढीवर होत असतो. त्यामुळे नेहमी तुम्हाला ह्या गोष्टींचा विचार करायचा की आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो तेव्हा आपण कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे. आणि माझ्या आजच्या दिवसभराच्या 24 तासाच्या किंवा 10, 12, 15 तास जे मी काम करतो ते काम मी असं करेन की कोणाचे शिवाय शाप मी घेणार नाही. पण दुसरा एक स्टडी त्याच्या मागचा असा आहे की मी जे अभ्यासलेले की जे लोक सार्वजनिक ठिकाणी काम करतात, स्पेशली सरकारी नोकरदार, आपले बस कंडक्टर असतात किंवा TC असतात किंवा रेल्वेचे ते काउंटरवर बसलेले तिकीट करणारे असतात, तर यांचा सतत किंवा आपले सरकारी डॉक्टर किंवा सरकारी दवाखाने किंवा सरकारी ह्याच्यामध्ये ज्यांचा दररोज सर्वसामान्य लोकांशी संपर्क येतो, असे जे काही नोकरदार, सरकारी नोकरदार व्यक्ती आहेत की जे लोकांना सेवा देत असतात आणि त्याच्या बदल्यात लोक पैसे देतात किंवा लोकांना तिथे जाऊन काम करून घ्यायचं असतं, असे सरकार दरबारी काम करणाऱ्या व्यक्तींचं गेल्या अनेक वर्षांपासून मी अभ्यास करतो. जवळजवळ 80 ते 90%, अगदी 100 नाही पण 80% पकडू, 80% जी सरकारी नोकर आहेत त्यांचं जीवनाचा शेवट हा खूप हलाखीने झालेले आहेत. जे जे आत्तापर्यंत मला असे सरकारी दप्तरी काम करणाऱ्या व्यक्ती मिळाल्या, मग ते पोलीसमध्ये का असो ना, वकील क्षेत्रामध्ये असू दे, डॉक्टर पेशामध्ये असू दे, सरकारी दवाखान्यांमध्ये असू दे किंवा आपले TMCचं जे ऑफिस वगैरे जे असतं ठाणे म्युन्सिपाल्टीचं किंवा मुंबई चं म्युन्सिपाल्टीचं जे ऑफिस आहे त्याच्यामध्ये का असे ना, ते जेव्हा रिटायर होऊन येतात तेव्हा त्यांचं शेवटचे वर्षे असतात ना, प्रचंड हालाखीची आणि दयनीय अवस्था असते. असा आत्तापर्यंत मी जेवढ्या माणसं बघितल्या त्यातल्या 80% लोकांच्या जीवनात हा अनुभव मी बघितलेला आहे. कृपया पहिला पॉईंट असा आहे की असे कर्म करा की लोकांच्या शिव्याशाप आपल्या घरात घेऊन आलो नाही पाहिजे. पण कसं आहे की कितीही माणूस चांगला असला, आता तुम्ही धरून चालला ना रेल्वेच्या तिकीट काउंटरवर तो माणूस आतमध्ये बसलेला असतो, मग आपण त्याच्याशी त्या तिकिटावरनं किती भांडतो, किती त्याला बडबडतो, काय बोलतो, त्या बिचाऱ्या माणसाची काही संबंध नसतो. आतमध्ये तो काउंटरवर बसलेला असतो, पण उगाचच त्याला हे करतो आणि उगाचच त्याला आपण बडबडतो. रिक्षावाल्याच्या बरोबर, आता रिक्षावाला गपचूप रिक्षा चालवतो आणि मग तो सांगतो आता आता 23 रुपये झालं, मग 23 रुपयामधले 1 रुपये कधी सुट्टा मिळत नाही, 25 रुपये देतो, त्याच्याकडे 2 रुपये नसतो आणि त्याच्यावरनं त्याची आपण सगळी हिस्ट्री काढतो. तुम्ही रिक्षावाले असेच, मग रिक्षावाले तसेच. अहो त्याचा काही संबंध नाही त्याचा, त्यांनी गपचूप तुम्हाला सेवा दिलेली आहे. आता 23 रुपये सरकारने केले, सरकारने 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये असं काहीतरी राऊंड फिगर करायला पाहिजे, पण सरकारने 23 रुपये केले आता एका मीटरला. आता तो काय करेल? पण त्याला आदा तदा बोलतो, आपण बोललो की ती एनर्जी त्याला लागते, ती एनर्जी लागली त्याला की तो त्याच्या घरी घेऊन जातो. म्हणजे समाजामध्ये आजचं समाज एवढा प्रचंड वाईट अवस्था झालेली आहे की कितीही चांगलं काम केलं तरी लोक वाईट बोलतात, शिव्या देतात. आणि वाईट काम केलं तर शिव्या देतातच देतात, पण चांगलं काम केलं तरी लोक शिव्या देतात. म्हणजे 4 चांगली कामं केलं आणि एक काहीतरी चुकून वाईट काम झालं तर ती चांगली 4 कामं माणूस विसरून जातो आणि एक जे काही वाईट काम केलेलं आहे त्याच्यावर त्याचा अख्खा 7 पिढ्यांचा उद्धार करतो. हा एक पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट असा आहे की ही जी काही एनर्जी आपल्या घरामध्ये साठत असते, मागच्या वेळी पण एक मी विषय मांडला होता, ही एनर्जी तुम्हाला बाहेर काढणं फार गरजेचं आहे. आमच्या घरामध्ये कचरा तयार झाला तर आमच्याकडे झाडू आहे, पण आमच्या घरामध्ये अशी वाईट नजरेची शिव्याशाप आलेली जर एनर्जी माझ्या घरामध्ये येत असेल आमच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून, कारण आपण दिवसभर काम करतो, मग आपण असो, नवरा असेल, बायको असेल, भाऊ असेल, बहीण असेल, आई असेल, वडील असेल, कोणाचा ना कोणाचा काही ना काहीतरी संपर्क होतो, तो एनर्जी घेऊन आपल्या घरामध्ये येतात. ती एनर्जी जी आहे जी आपल्या घरात साठते आणि 100% साठते, आणि जेवढी पॉझिटिव्ह एनर्जी साठेल तेवढं त्या घरामध्ये आपल्याला फरक पडेल, चांगला अनुभव येईल. आणि जेवढी निगेटिव्ह एनर्जी आहे तेव्हा तसं जो मुंबईला जो मलबार हिलमध्ये जो आता अनुभव झाला की ती त्या लेडीला 6 ते 9 महिन्यामध्ये कॅन्सर डिटेक्ट झाला. विचार करा, काही करोड लोकांनी, लाखो लोकांनी त्यांना शिवाय शाप दिलेले असतील त्या घरवाल्याला, आणि यांचा काही संबंध नाही, ते त्या घरात राहायला गेले, कॅन्सर डिटेक्ट झाला. सत्य घटना आहे.
तर अर्थात नंतर त्यांनी ते घर सोडलं. आता ते चांगल्या <laughs> 2,500-2,500 स्क्वेअर फीटच्या दोन घरात, म्हणजे 5,000 स्क्वेअर फीटच्या घरात राहतात. पण सांगायचं तात्पर्य असं की अशी जी काही एनर्जी येते ती एनर्जी घालवण्यासाठी आमच्याकडे काय पाहिजे की नको, तर त्याच्यामध्ये म्हणून वास्तुशास्त्र करायचं. वास्तुशास्त्रामध्ये असे काही उपाय आहेत, वास्तुशास्त्रामध्ये असे काही टेक्निक आहेत की ज्या टेक्निकने हे जे काय आपल्या घरामध्ये दररोज आपण निगेटिव्ह एनर्जी घेऊन येत असतो, कारण आजचं युग हे कलियुग आहे. कितीही चांगलं कर्म केले तरी एका चुकीमुळे लोक वाईट बोलतात. वाईट कर्म केलं तर बोलतातच, म्हणून चांगलं कर्म केलं तरी बोलतात. मग ती एनर्जी घेऊन आपण घरामध्ये येत असतो. ती एनर्जी, साठलेली एनर्जी आपल्या घरातून बाहेर काढणं अत्यंत गरजेचं आहे. कारण ती बाहेर काढली ना की ती साचत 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 जाते आणि एकदा का ती अनकंट्रोल झाली का तिचा स्फोट होतो. आणि तिचा स्फोट होणं म्हणजे माझ्या जीवनात प्रॉब्लेम्सची तीव्रता वाढणं किंवा माझ्या जीवनाला प्रॉब्लेम्सने घेरणं. आणि माणूस हतबल होतो, हताश होतो आणि आम्हाला सांगतो, अहो संजय सर, 4-5 वर्ष झाली या वास्तूमध्ये आम्ही राहतो, आम्हाला कधीच काय प्रॉब्लेम झाला नाही. आत्ताच 6 महिन्यापासून, आत्ता 2 महिन्यापासून, आत्ता 4 महिन्यापासून, आत्ता मागच्या महिन्यापासून प्रचंड प्रॉब्लेम यायला लागले. का? कारण ती जी काय एनर्जी साठत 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 गेली, त्या साठत गेलेल्या एनर्जी तुमच्या घरामध्ये अनकंट्रोल झाली आणि ती अनकंट्रोल झालेली एनर्जीचा स्फोट झाला आणि त्या एनर्जीचा स्फोट म्हणजे माझ्या जीवनातले प्रॉब्लेम्स. त्यामुळे ह्या संकल्पनेद्वारे आपल्याला काय शिकायचं आहे? सत्कर्म करा एक भाग, दुसरा भाग, एका साईडला सत्कर्म करत राहिला तरी एका कुठल्या तरी चुकीमुळे, मिसअंडरस्टँडिंगमुळे समोरचा माणूस आपल्याला शिव्या देणारच आहे आणि त्या शिव्या शाप घेऊन आपण आपल्या घरात येतो. मग आपल्या घरामध्ये अशी व्यवस्था वास्तुशास्त्रानुसार पाहिजे की आपल्या घरातले हे जी काय शिव्या शापची एनर्जी आहे ती आपल्या घरातून बाहेर जाईल आणि त्याचा त्रास मला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पुढच्या पिढीला होणार नाही. आणि म्हणून वास्तुशास्त्राचा अभ्यास करायचा आहे, वास्तुशास्त्र शिकायचंय आणि या टेक्निक सगळ्या शिकून आपल्याला आपलं स्वतःचं आणि आपल्याला इतरांचं जीवन हे सुंदर, आनंददायी, सुखी करायचंय. तोपर्यंत इथे मी थांबतो. नमस्कार, धन्यवाद. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही वास्तूच्या क्लासला ॲडमिशन घ्या आणि वास्तुशास्त्र शिका. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.